तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. नमस्कार माऊली, आपलं नाव?
माधुरी शिवाजी भिलारे.
माधुरी शिवाजी. एकदा भिलारे वहिनींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला ज्यांना म्हणायचंय त्याने आताच मागं जाऊन बस. तो उखाणा घेतला पाच हजार रुपयाचा दंड आहे रोख, ते पण गुगल पे वरती. हा सारखं वहिनी, ज्यांना महादेवाच्या पिंडीला म्हणा त्यांनी थांबू सुद्धा नका, मागे बसा, त्यांना पुन्हा घेतो. हा लग्न झाले वहिनी, तुम्हाला उखाणा येऊ नये. हा बोला.
सातारा ते पुणे पेरला होता लसूण.
काय वहिनी काही सांगायला लागले, अख्खा डांबरी रस्त्यावर लसूण राहील तरी का रस्त्यावर? हा मधून मधून फिरत ते. ए अरे एवढे काय, चल माघारी या. इकडे. कशाला लग्न तर केलं तुम्हाला उखाणा येत नाही तर? लोक एकाच वाटोळ. तुम्ही नको, तुम्ही नको, तुम्हाला नाही जमणार गेम मध्ये हो. हा बोला.
सातारा ते पुणे पेरला होता लसूण, शिवाजीराव गेले रुसून, त्यांना आणलं मर्सडीजमध्ये बसून.
बर बर बर, डायरेक्ट मर्सिडीजच आले का? वा वा. या, काय नाव आपलं?
प्रियांका जितेश मोरे.
त्यास करा ना असं एकदा, असं एकदा. हा अहो तुम्हाला माहिती आहे का, हे भारी असतं, हे माझं ऑब्झर्वेशन आहे. तुम्हाला पटलं तर टाळ्या वाजवून सांगा. हे सिंगल आलं, हे असं आलं, असं करायचं. ज्यांनी स्ट्रेटनिंग केलंय बस सरळ होतं. ज्यांनी आजच्या आज ॲब्रो केले, पटलं तर खरं सांगा, टाळ्या वाजवा. ज्यांनी ॲब्रो केलेत का त्यांचं एवढंच असतंय. त्यातला हा सिंगल प्रकार आहे. अजून काल नवीनच एक बघितला होता मी, दोन्ही बाजून. हा पुढे या ना, नाव काय म्हटलं?
प्रियांका जितेश मोरे.
बर पुढे पुढे जंगली रमी पे आओ ना महाराज.
पुढे काय?
हा उखाना <laughs> नाही उखाना.
हा ना.
हा बोला.
अं,
<laughs> हा जसा येईल तसा घ्या, जो येईल तो घ्या. बस चला, अ, असू द्या, जो येईल तो घ्या बाबा, जाऊ दे, माझ्या जीवाला ताप नको. हा माईक राहू दे व ते आपा कांबळे नवीनच आणलेला माईक आहे. हा
अ, पावात वडा, वडामध्ये लसूण, जितेश रावांचं नाव घेते, अ, प्रेमात हसून.
बर बर बर. पावात वडा, वड्यात लसूण, भारी आहे वहिनी. ह्याने काय गाडा टाकला का जम्बो वडा पावचा? बोला.
शोभा आबा आवटे.
शोभा बावटे पुढे.
समोरच्या देवळीत सो समोरच्या देवळीत सोन्याची वीट, आबासाहेबांचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
तुम्ही काय पोलीस भरती आले का?
हा,
प्रतीक्षा रोहन कोकाटे.
त्यांना येऊ द्या ना, येऊ द्या, तुम्ही तुम्ही या, काहीतरी माणसाला पण या. हा बोला.
मंगळसूत्राच्या दोन
सन्माननीय आमचे मित्र, दिलदार व्यक्तिमत्व सन्माननीय फारुखभाई इनामदार यांचं आगमन झालंय. हा,
मंगळसूत्राला दोन वाट्या, सासर आणि माहेर. रोहनरावाचं नाव घेते तुमच्या सगळ्यांच्या सोबत. रामान राखून.
धन्यवाद. तुमच्या का बँकेचं कर्ज आहे का? हा का, थोडी एकट्या टेन्शन मध्ये आल्यात त्या. हा,
अ, माझे नाव आहे नेहा दिल अ, नेहा विकास मांगे.
माझं नाव आहे क्रांती नाना मळेगावकर. पुढे
अ, वडाच्या वृक्षाखाली अ, रमाबाई ती
नवऱ्याचं नाव घ्यायला माणूस लावायचा कामाला.
रमाबाई अ, विकास रावांना जन्म देणारी अ, रमाबाई ती धन्य ती माऊली.
धन्यवाद. हा
प्रियंका स्वप्नील जाधव.
बरं, पुढे.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, स्वप्नील रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
क्या बात है जी. हा,
प्रतीक्षा गणेश कुचके.
कसले?
प्रतीक्षा गणेश कुचके.
ए थांबे पक्या, आडनाव कुचके आहे त्यांचं. वहिनी छान बोलतात आहे, मला कळलं ना म्हणून कोण कुचके म्हणतात आहे तुम्हाला. आडनाव आहे असू दे, त्याला काय होते असते. हा बोला.
नाव घ्या नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा. गणेशरावांचं नाव असतं ओठांवर, पण प्रश्न असतो उखाण्यांचा.
बरं बरं बरं, असू दे, धन्यवाद. कसं होणार तुमचं?
मी सोनी कुशल अडवाणी.
जी हा, आगे.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, कुशलरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
क्या बात है, काय आवाज उद्यात म्हणलं वहिनी जीन्स पॅन्टवर आहे Ukhane बघा, ह्यांच्याकडे शिका काहीतरी.
सिंधी आहे पण
माऊली इकडे जात धर्म वेशभूषा काय नाही, सगळ्यांसाठी व्यासपीठ खुलं आहे.
नाव घेणं नसतं, पण येतो.
नसतं तरी पण पाठ केला तुम्ही. वा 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 वा, ह्यांना जाताना काहीतरी द्या बरं. मग एवढा पाठ केला, किती छान आहे. वा वहिनी कशा आहेत तुम्ही? बरं बरं बरं, झालं जेवण?
नाही.
बरं, खाऊन पिऊन राहायचं. हा पुढे.
अनुजा संतोष आयरे.
अरे पुढे.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, संतोषरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला काय लॉटरी लागली का? तुम्ही एकटेच खुश दिसायला लागलेत. हा,
माझं नाव सौ तृप्ती अमित देशमुख. हां, आणि उखाणा आहे हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
त्याच्यामुळे थंडी वाजायला लागली. हा पुढे.
अमितरावांचं नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या दिवशी.
धन्यवाद. वा, कशा आहात तुम्ही? वा वा वा, या पुढे. काय म्हणता?
छान, काय नाही म्हणत.
नाही शिव्या द्या दोन चार, नाही तर काय.
आता नाव नको का सांगायला ह्यांनी परिचयामध्ये? नाव सांगा की.
अश्विनी रविकुमार बाबर.
अश्विनी रविकुमार बाबर. पुढे.
एक दिवा दोन वाती, रवी माझे जीवनसाथी.
वा वा. हम साथ साथ है. वा.
वृषाली संजय पाटील.
वृषाली संजय पाटील. वहिनीचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजले, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
श्रीकृष्ण वाजवतात गोकुळात बासरी, संजय रावांच्या प्रेमामुळे मी सुखी आहे सासरी.
बरं झालं, जमलं कसं तरी. वा वहिनी, एकदम छान तयार होऊन आलात, पैठणी बिठणी मेकअप बिकअप सगळं कटटुकट झाले. तुम्ही ठरवून आलात जिंकायचे, बरोबर ना?
बरोबर.
मला कसं माहिती? आणि तुम्ही सहा वाजल्यापासून तयारी करत होते, बरोबर का?
बरोबर.
अहो त्यांनी मेकअप एवढा छान केलाय, बरोबर, फाउंडेशन विंडेशन छान लावले, त्याला वेळ लागतो. ते पहिलं लावायचं, सुकवायचं, मग लावायचं, मग डस्ट, मग गोल्डन पावडर. तुम्हाला काय माहिती आहे? हे असं झाले आहे का ना वहिनी? बरोबर. हा, तुम्ही माग बरोबर म्हणायलाच आहेत, बरोबर, येऊ द्या पुढं, बरोबर. हा,
माझं नाव सोनल गणेश शिंदे.
सोनल गणेश शिंदे. हा,
खाना होम मिनिस्टरच्या दिवशी सगळे झाले जॉईन. गणेशराव माझे हिरो, मी त्यांची हिरोईन.
अयो, अच्छा, हिरोईन आहेत म्हणून मेकअपला वेळ गेला हो यांना. वा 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 वा, या. हा, वहिनींचा असं वाला आहे, बरोबर. हा, आहे ना.
रेश्मा रवींद्र बनकर.
रेश्मा रवींद्र बनकर. तुम्ही काय अमेरिकेला गेले होते का? नाही ना? रेश्मा गणेश इथलेच आहेत का? चांगलं आहे, पुढे बोला.
चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रवींद्र रावांसाठी जीव झाला वेडा.
वा वा. वहिनी, दोन तीन दिवसापूर्वी तुम्हाला लागलंय काय किती आहे ना? तुम्ही कुठं होते कार्यक्रमाला? होते दोन तीन दिवसात कुठेतरी
शनी मंदिरात होते. शनी मंदिर.
पूर्ण नगरला ना? हा, ते ये सागर थोरातांच्या. काय जिंकले तुम्ही? नाही जिंकले? अरे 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 अरे, आज जिंका. राहिलं कुठे आहेत तुम्ही?
अं, संभाजी अं, फुलेनगरला.
बरोबर, असू द्या, घाबरू नका, कूल डाऊन, कूल डाऊन, थंड घ्या. हा,
जनाबाई मारुती पन्हाळकर.
जनाबाई मारुती पन्हाळकर. पुढे बसू का थोड्या वेळ?
महेश दादांच्या बड्डेला सगळे आले हौशी, मारुती पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. वा, बोला माऊली.
कविता भूषण मांद्रे.
कविता भूषण नांद्रे. पुढे.
सोनं नको चांदी नको, अभिमान नसावा.
मग काय पाहिजे तुम्हाला? काहीच नको म्हणते त्या. इकडे या. हा, तुम्ही का पिकोफॉल करून द्यायचा हो का?
पैठणी.
हे बघा, ह्यांच्या जीवावर ह्या पावती फाडायला लागल्या त्या. मणे पैठणी हवी. बोला.
सोनं नको चांदी नको, अभिमान नसावा रूपाचा, भूषणरावांचा संसार करेल मी सुखाचा.
वा वा.
अयो वहिनी, जोक नाही जोक नाही. तुम्ही परवा दिवशी फारुख भाईचीच होते ना? काय जिंकले?
काहीच नाही ना.
अयो फारुख भाई, उनको कुछ तो देने का था ना जी. हैं? ऐसे क्यों खाली हाथ से भेजे क्या उनको? काहीच मिळलं नाही, बारकं सारखं मोठं काय.
ते भेटलं गिफ्ट.
मग काय तुम्हाला का टेम्पो द्यावं का त्यांनी फारुख भाई? हा, अजून बिचारायला आम्ही नगरसेवक करत आताशी ठरवले आणि तुम्ही आधीच म्हणायला लागले गाडी द्या बाहेर, त्यामध्ये तर गाडी द्यायची होती. कसं करायचं बघा. आप्पा फारुख भाईला भेटा बरं. हा
प्राची आकाश गंगणे. अ, पैठणी साडी घालण्याची मी आहे, मला आहे, मी आहे खूप हौशी. आकाश रावांचं नाव घेते Home Minister या कार्यक्रमा दिवशी.
धन्यवाद. या वहिनी, काय आपलं नाव?
दीपा अनिल गवळी.
बरं, पुढे.
दंड भरायला तयार आहे, दंड भरायला तयार.
हा, मी काय ट्रॅफिक पोलीस मध्ये आहे का कामाला दंड भरायला तयार आहे? दंड नका भरू, पावती न फाडता सरळ जावा. हा बोला.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अनिलरावांचं नाव घेते, तुमचं नाव.
धन्यवाद. वा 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 वा. क्या नाम आपका?
उर्मिला सुजित कसब.
कसब. बर, पुढे.
अम, द्राक्षाच्या वेलीला
त्रिकोणी पान. वहिनी ड्रेस घातलाय छान,
सुजितरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
तुमचा ठेवून मान आहे ते. या या जी. हा,
मृणालिनी अण्णासाहेब जगताप.
जगताप. बर, पुढं.
आई वडील मायाळू, सासू सासरे हौशी, अण्णासाहेबांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
बर, धन्यवाद जी. बोला.
माझं नाव ज्योती राकेश पारखे.
माझं नाव Kranti Malegaokar, ह्याचं नाव पका गवळी. हा पुढे.
उखाणा आहे. अ,
असू द्या, सांगा मला.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला?
सन.
बर, हुशार आहेत. वहिनीचं पोरग इंग्लिश मिडियमला आहे, कळलं. हा,
राकेश रावांचे नाव घेते, पारखे यांची सून.
One two three four. हो.